प्रतिष्ठित नागरिक नगरपंचायतमध्ये अतिक्रमित अतिक्रमण काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक आलो असता आम्ही साडेदहा वाजता नगरपंचायत कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलो निवेदन दिलं निवेदनावर रिसूट घेण्यासाठी आम्ही तात्काळ लगातार तीन घंटे बसून आलो पण संबंधित कर्मचाऱ्याकडून कोणीसुद्धा आम्हाला रिसूट दिली नाही रिसोट मागितली तर उडवा उडवीचे उत्तर देण्यात यायला लागले की कोणी म्हणते शिक्का इकडे कोणी म्हणते लग्नान गेले कोणी म्हणते शिक्का इकडे तिकडे याचा अर्थ नगरपंचायत कार्यालय हे सरकारी कार्यालय असून मनमानी कारभार चालायला लागला हे नगर हे अतिक्रम काढण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही आज सगळे लोक परंतु आम्ही समाधानकारक याच्यात नाही ना कारण सीओ कुठं सुट्टीवर येतं दुसरे कर्मचारी कुठं सुट्टीवर येतं मग गावच्या नागरिकांना काय करायचं हे फार चुकीचं आहे तर हेच आम्ही तक्रार एस पी व कलेक्टरकड देणार आहे गोरगरीगर गोरगरीबांचं अतिक्रमण काढण्यात आलं तर सेनगाव हिंगोली ते तहसील रोडवरील गोरगरिबांचं अतिक्रमण काढण्यात आलं तसेच आपल्या बस स्टँडजवळ मेन म्हणजे तिथं त्या येणाऱ्या ज्या बस आहेत त्या कळत नाहीत आणि नियमाने तिथलं अतिक्रमण काढायला पाहिजे तर त्यांच्या मागं कोणाकोणाच्या मोठ्या लोकांच्या हातात येतं तिथलं अतिक्रमण काढणं काय याच्या वास्तव होत ओ साहेब आले काय तर ओरून नोटीस आली म्हण त्यांना नियमान तुम्हाला समोरची नोटीस आहे ना कळली तुम्ही हे नोट हे काढा नाही काढा अतिक्रमण तुम्ही इकडला अतिक्रमण काढत नाही जे गरीबाईच आहे त्यांचे घर उठवायला ज्यांचा उदरनिर्वाह त्या हॉटेलवर कुणा झेरॉक्स म्हणा यांचं चहाचं दुकान होतं त्यांची दुकानं उडवली तुम्हाला नियमानं बस तुम्ही अतिक्रमण काढायला पाहिजे आमची एवढीच विनंती आहे जे काही कायदे नाही ते तुम्ही कायद्याने पद्धतशीर काम करायला पाहिजे बस इतकं निवेदन आहे माझं की समजा गोरगरीबांचं जे अतिक्रमण हटवलं तस मोठ्या माणसाच अतिक्रमण हटवावं ही शिवसाहेबाला माझी विनंती आहे कारण बस स्टँडपाशी जे बस वगैरे कळत नाहीत इथं बस वगैरे जे अतिक्रमण मेन आहे ते त्यांनी काढलं नाही जे गोरगरीबाचं अतिक्रमण आहे समजा आपलं टी पॉईंट ते अपसमन पर मेन पॉय हे अतिक्रमण आहे हे काढलं नाही आणि अपासून परिषदवार ते अजिगाव पॉईंट इथलं पण अतिक्रमण हटवलं नाही यांना इतकीच विनंती आहे माझी की अतिक्रमण हटवावं कायद्याने कायदेशीर कारवाई करावं गोरगरीबाला विणकामी त्रास देऊ नये शिवसाहेबाला साहेबाला विनंती आहे माझी प्लीज हात जोडून विनंती आहे या तर आम्हाला उपोषणाला बसण्यात येईल